आणि विरोधकांनी जो रडीचा डाव या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये खेळला गेला होता तीच परिस्थिती संपूर्ण मावल मतदारसंघामध्ये असताना संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये आप्पांबरोबर सातत्यकारी म्हणून त्यांच्याबरोबर सातत्याने फिरत होतो आणि संपूर्ण मावल मतदारसंघाची परिस्थिती मी पाहिली मी आपल्या लोकांना प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस आप्पा पुन्हा एकदा या, या मतदारसंघाचे खासदार होतील हे मी ठासून त्यावेळेस सांगितलेलं होतं परंतु मित्रांनो या मतदारसंघाच्या मतदारांचा आभार ह्यासाठी मानतोय की माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये आपण साऱ्यांनी काम केलेलं आहे कठीण परिस्थिती असताना सुद्धा जी परिस्थिती या मतदारसंघाची मतदार हो मतदार या ठिकाणी मी आपल्या समोर मांडत आहे की हा मतदारसंघ मगाशी आता ज्या ज्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की हा मतदारसंघ मागे पडलेला आहे होय खरोखर हा मतदारसंघ सतरा ते अठरा हजार मतांनी मागे पडलेला आहे परंतु महायुती या मतदारसंघामध्ये सक्षम असताना निराशाची किनार मात्र या मतदारसंघाला लागलेली होती अतिशय सक्षमपणे महायुती या मतदारसंघामध्ये आहे आपण सारे जण जाणता उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावरील प्रत्येक जण जाणतोय का महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक घटक पक्ष या मतदारसंघामध्ये सक्षमपणे या ठिकाणी उभा आहे परंतु अशाही परिस्थितीमध्ये सुद्धा महायुतीमध्ये ज्या पद्धतीने ह्याच शेल्के हॉलमध्ये ज्या वेळेच्या सा आपांच्या साक्षीने महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी एकत्रपणे येऊन समन्वय समितीच्या आपण बैठकीचं आयोजन केलं की जेणेकरून सगळे घटक पक्ष एकत्रपणे या ठिकाणी येतील आणि महायुतीचं काम प्रामाणिकपणे करतील परंतु या मतदारसंघामध्ये निराशेची किनार लागली गेली आणि निराशेच्या किनारीप्रमाणेच या मतदारसंघातील काही घटक पक्षातील असणारे नेते हे थांबून राहिले आणि हा प्रचार ज्या पद्धतीने आपली महायुती सक्षमपणे या ठिकाणी काम करायला पाहिजे होते ते या ठिकाणी समवण्याचा अभाव मला त्या ठिकाणी आढळला आणि आपले सारेच महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी आले नाही आणि म्हणून आपल्याला या मतदारसंघामध्ये मागं जावं लागलं एवढं काम एवढा चांगला विकास या मतदारसंघामध्ये आपण या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये उभा केलेला होता राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी सुद्धा भरघरून आपल्याला निधी या मतदारसंघासाठी दिलेला होता अनेक विकास कामे ऐतिहासिक आपण या ठिकाणी केलेली आहेत परंतु महायुतीच्या घटक पक्षाच्या सगळ्यात आपण घटक पक्षांनी याची प्रत्येक गोष्टीची जाणीव आपण त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजे सरकारमधील निधी आपल्याला चालतो सरकारमध्ये निधी आपल्याला मिळावं यासाठी आपण त्या त्या ठिकाणी प्रयत्न करतोय मग महायुतीचा धर्म का पाळायचा नाही महायुतीचा धर्म सुद्धा आपण त्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे तेव्हा खऱ्या अर्थाने आपण सक्षमपणे या मतदारसंघात संपूर्ण राज्यातना पुढे जाऊ आज राज्याची परिस्थिती आपण एकंदरीत त्या ठिकाणी पाहताय की अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास करून सुद्धा मग अशी नरेंद्र या ठिकाणी सांगितलं सत्या कि गे की संविधान या देशातलं कोणीही बदलू शकत नाही पण तरी सुद्धा निगेटिव्ह त्या ठिकाणी प्रचार केला गेला अशाच पद्धतीने सांगितलं गेलं की मुस्लिमांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला माझ्या आदिवासी बांधवांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला परंतु खऱ्या अर्थाने जर आपण एकंदरीत परिस्थिती मोदी सरकारची सुद्धा पाहिली राज्य सरकारसुद्धा जर आपण पाहिलं तर ह्या दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये जे आता जे आता आपण या ठिकाणी पाहतोय जे जे घटक या ठिकाणी आहेत मग आदिवासी बांधव असतील मुस्लिम बांधव असतील या सगळ्या घटकांना या ठिकाणी जास्तीत जास्त निधी देण्याचं जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका मोदी सरकारांची होती राज्य सरकारची शिंदे सरकारांची होती आणि अशा पद्धतीचं काम करून सुद्धा चुकीच्या पद्धतीचा नरेटिव्ह या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता आणि म्हणून माझी महायुतीच्या घटक पक्षांना साऱ्यांना विनंती आहे की आज राज्याचे नेते आपण सारेजण पाहताय की राज्यामध्ये झालेली महायुती ज्या पद्धतीने झालेली आहे ही रा ही महायुती ही नैसर्गिकरित्या झालेली महायुती आहे हे सुद्धा आपण साऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे कोणाला बोलवायला त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं हो राज्यामध्ये सरकार स्थिरपणे चालले होतं शिंदे सरकार तरी सुद्धा महायुती भक्कम करण्यासाठी त्या ठिकाणी आपण जे जे घटक पक्ष बरोबर येतील त्यांना बरोबर घेण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज जर आपण खऱ्या अर्थाने पाहायचं असेल तर रायगडची परिस्थिती आपण सारेजण जाणून होतात रायगडची परिस्थिती अतिशय घालाकीची असताना सुद्धा ती सीट जाईल अशाच पद्धतीने सांगितलं जात होतं परंतु महायुती सक्षमपणे उभी राहिली आणि रायगडचा विजय खेचून आणला तो आमच्या सगळ्या सिलेदारांनी एकत्रपणे येऊन आणि हा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे की माझे प्रत्येक आमदार त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी सुद्धा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं आणि महायुतीच्या सगळ्याच घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं म्हणून रायगडचा विजय आपल्याला त्या ठिकाणी पाहता आला मावळचा विजय तर आपला होणारच होता परंतु मावळमध्ये आपण पाहिलं की संपूर्ण राज्यामध्ये परिस्थिती वेगळी असताना सुद्धा तुम्ही पिंपरी पाहिलं चिंचवड पाहिलं ज्या पद्धतीने आप्पाने या संपूर्ण दोन्ही मतदारसंघामध्ये काम उभं केलेलं होतं मला ते आत्मविश्वास सांगायचे की महेंद्र मी एक लाखाचा लीड पिंपरीमधना घेणार आणि त्याच पद्धतीचा लीड जवळजवळ ऐंशी हजाराचा लीड आप्पाने पिंपरीमधून घेतला मग ही परिस्थिती आपल्याला का बदलता आली नाही आपण सुद्धा ती परिस्थिती बदलू शकलो असतो हेच मला त्या ठिकाणी सांगायचं होतं जर पनवेलला चांगल्या पद्धतीचा लीड उभा राहू शकतो महायुतीचं सक्षमपणे या ठिकाणी उभी होती सक्षमपणे आपण त्या ठिकाणी काम करत होतो आज जर आपण पाहिलं तर महायुतीचा आपण एकंदरीत जर आपण निधी पाहिला तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा सर्वात जास्त निधी या ठिकाणी देण्याचं काम या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये झालेलं आहे राष्ट्रवादी आपल्याबरोबर महायुतीमध्ये सामील झालेले राष्ट्रवादीला सुद्धा मोठा निधी देण्याचं काम या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मग महायुतीचा धर्म पालताना तुम्हाला काय अडचणी येतात मी त्या त्या वेळेस सांगितलं होतं आप्पांच्या साक्षीने सांगितलं देशाची निवडणूक आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पाप करू नका ही निवडणूक मोदी सरकार कोणत्या परिस्थितीत बसलं पाहिजे यासाठी प्रामाणिकपणे काम करा तुम्हाला विधानसभेत लढायचं असलं तर बिजनास लढा आमची लढायची तयारी आहे हे जाहीरपणे सांगितलं होतं असताना तुम्ही फक्त लोकसभेचं काम करा विधानसभेला जसं याल तशी अंगावर घ्यायची आमची तयारी आम्ही लढव शिवसैनिक आहे महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी पाळत आलेलो आहे ज्याला पाळायचं नसेल त्याला त्या ठिकाणी जातील बाहेर आम्ही त्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम उभं केलेलं आहे आम्ही जो त्याग या महायुतीसाठी केला ते कोणालाही महायुतीच्या गट पक्षांना विसरता येणार नाही हे मात्र जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय जे शिंदे सरकारने जो निर्णय घेण्यात आला आपण साऱ्यांनी पाहिलं की महायुतीला राज्यामध्ये कौल देण्यात आलेला होता तरी सुद्धा आघाडी बरोबर त्यावेळेस उद्धव साहेब त्या ठिकाणी गेले तो निर्णय आम्हाला कोणालाही त्या ठिकाणी मान्य नव्हता आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा जो कौल राज्याच्या जनतेने आपल्याला महायुतीला दिलेला होता आणि म्हणून महायुतीचे सरकार पुन्हा या राज्यामध्ये आणण्यासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदार आम्ही एकत्र आलो आणि पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या विचाराची महायुती राज्यामध्ये सत्तेमध्ये आम्ही त्या ठिकाणी आणली गेली आणि हे आणत असताना राज्यामध्ये सरकार आणलं या सरकारच्या माध्यमातून मोठा विकास निधी आपण या राज्यामध्ये उपलब्ध करून दिला याच मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा निधी आपण उपलब्ध करून दिलेला होता मग आता नैसर्गिकरित्या झालेली महायुती तुम्हाला पोटात का दुखायला लागलं ऍक्सेप्ट कराने तर बाहेर व्हा तुम्हाला जर महायुती मान्य नाही तर येता कशाला निधी घ्यायला आमची तयारी आप्पा यांच्याशी लढायची त्या ठिकाणी पण अशा पद्धतीने जर तुम्ही घात करणार असाल पाठीत वार करणार असाल जाऊन तुम्ही भेटता आणि सांगता आम्ही काम केले दाखवून द्या तुम्ही काय पुढे काम केले ते आणि हे मी जाहीरपणे बोलतोय कारण ते बोलण्याची गरज आप्पाने मला सांगितलं होतं की महेंद्र जे असेल त्या पद्धतीने घेऊन जाऊ परंतु आप्पा म्हणत राहतच नव्हतं ज्या पद्धतीने तुमच्याशी त्याने ज्या पद्धतीने वागले मी माझ्या डोळ्यांनी पाळलेल्या मतदारसंघावर आणि म्हणून या ठिकाणी मी जाहीर पण सांगतो मी माझ्या नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की महायुतीचा धर्म कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीच्या काही घटक पक्षांनी पाळला गेलेला नाही काही मात्र घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं तर या ठिकाणी उपस्थित आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी प्रामाणिकपणे काम केले महायुतीचं आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या ज्या घटक पक्ष आम्ही महायुतीच्या बरोबर आहेत त्यांना बरोबर घेऊन आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सक्षमपणे उतरू मला आजही आत्मविश्वास आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईलच पण कर्जत मतदारसंघावर सुद्धा महायुतीचाच भगवा पडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या अडचणी कशा पार करून जायचं हे महेंद्र थोरवेला चांगलं माहीत आहे अप्पांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे अप्पा ठामपणे माझ्यावर मोठे भाऊ म्हणून सदैव माझ्या पाठीशी उभे आहेत अनेक लोकांनी त्याच्या वि तर्क वितर्क लावले गेले परंतु आम्ही निष्ठेने ठामपणे त्यांच्या बरोबर उभे राहिलेलो आहोत आणि म्हणून मला पूर्णपणे आत्मविश्वास आहेत हे निष्ठेने आलेले सगळे माझे प्रमुख पदाधिकारी आपण उपस्थित आहेत या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो ज्याला लढायची खुमखोमी असेल त्याने जाहीरपणे येऊन लढावं महायुतीचा वापर करू नका महायुतीचा वापर करून लढण्याची भाषा करू नका बाहेर जाऊन लढण्याची तयारी आमच्याशी करा मग आम्ही दाखवू आम्ही शिवसेना काय पद्धतीने काम करते आणि महायुती काय पद्धतीने काम करते ते सगळे राहुलजी असतील सगळे आरपीआय असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल माझा त्या ठिकाणी बसलेला जितू पाटील मनसे असेल हे सगळ्या घटक पक्षांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी उपस्थित सगळ्यांनी काम केलेलं आहे ठीक आहे नेरेटिव्ह चुकीच्या पद्धतीने सेट झालेला होता तो आम्हाला मान्य आहे तो आम्ही ऍक्सेप्ट केलेला आहे परंतु त्याच्यावर सुद्धा आम्हाला जे पर्याय काढायचे ते आम्ही त्या ठिकाणी काढू परंतु आपण आपलं काम मात्र प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करा हेच मी या माध्यमातून या ठिकाणी सांगतो आपण सारेजण करण्यासाठी उपस्थित राहिलेला आहे आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलेलं आहे जशी विजयाची हॅट्रिक आपण पाहिलेली आहे तशी विकासाची हॅट्रिक सुद्धा आपण पाहणार आहात ज्या पद्धतीने या दहा वर्षामध्ये आपण विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे या भविष्याच्या या पाच वर्षामध्ये सुद्धा सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून ऐतिहासिक निधी उभा करून जास्तीत जास्त विकार विकास या मावल मतदारसंघासाठी कर्जत मा मतदारसंघासाठी आम्ही एकत्रपणे करू असं अभिवचन साऱ्यांना या ठिकाणी देतो पुन्हा एकदा उपस्थित सगळ्या माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत सगळे माझे पदाधिकारी उपस्थित आहेत महिला भगिनीना काळच आपल्याला खुशखबर मिळाली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्या महिला भगिनींसाठी ज्या ज्या महिलांच आपल्याला माहिती आहे की पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला लाडकी बहीण ही योजना राज्य सरकारने मंजूर केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या सगळ्या गोरगरीब महिला भगिनींना पंधराशे रुपयाचं अनुदान मदत त्या माध्यमातून या सगळ्या भगिनींना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून अशा पद्धतीने राज्य शासनाच्या माध्यमातून तीन सिलेंडर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वर्षाला फ्री देण्यात येणार आहेत अशा पद्धतीने अनेक योजना या महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेलेल्या आहेत बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं की बचत गटाचा निधीसुद्धा त्या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे दुप्पट करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार मोठे प्रयत्न सुरू आहेत त्यामुळे आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन महायुतीच्या बरोबर ठामपणे राहूया चांगलं काम चांगला विकास या मतदारसंघाचा करूया पुन्हा एकदा सार मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो खास करून मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आप्पा जे काम आपण या मतदारसंघामध्ये केलेलं आहे जे कार्य आपण कार्याच्या रूपाने आपण जे पेरलेलं होतं तेच आपल्या माध्यमातून उगवलेलं चांगलं काम संपूर्ण माहोल मतदारसंघामध्ये आपण उभं केलेलं आणि जास्तीत जास्त काम भविष्यामध्ये सुद्धा आपण कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद तत्पूर्वी आताच नुकतं ज्यांचं आगमन